थंडगार मठ्ठा म्हटलं की अगदी लग्नाच्या पंक्तीतील मठ्ठ्याचीच आठवण झाल्याशिवाय राहत नाही. तर आज आपण Anumadhu Kitchenमध्ये तसाच थंडगार मठ्ठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. उन्हाळा चालू झाला की रोजच्या जेवणात masala taak, मठ्ठा हा आलाच. तर तुम्ही सुद्धा या गरमीमध्ये शरीराला थंडावा देणारा मठ्ठा एकदा नक्कीच बनवून पहा. मठ्ठा बनवायचा झाला तर सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे दही. ताजं लावलेलं दही असेल की मठ्ठा अगदी छानच होतो. तर हे दही घट्टसर कसं बनवायचं तर याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधीच शेअर केला आहे. पाहिला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, एकदा नक्की चेक करा. तर यातील अर्ध दही मी घेतलंय. तुम्हाला जेवढा मठ्ठा बनवायचा त्याप्रमाणे दही घ्या. हे दही एकदा विक्सने किंवा रवीने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे घुसळून घ्यायचं. यामध्ये जर बर्फ घालायचा असेल तर घालू शकता. मी माठातलं थंडगार पाणी घालत आहे. छान असं घुसळून पातळसर taak करून घ्यायचं आहे. तर इथे छान पातळसर taak तयार झाला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. सेंधव मीठ किंवा काळं मीठही घालू शकता. तर इथे मी थोडं काळं मीठ आणि थोडं साधं मीठ घातलं आहे. काळ्या मिठामुळे मठ्ठ्याला मस्त चव येते. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची. ताजी जिरे पूड बनवून मठ्ठ्यामध्ये घातली तर त्याचा वास आणखीनच छान येतो. जिऱ्याच्या बरोबर एक मोठा चमचा आल्याचा रस घालायचा आहे. तुम्ही यामध्ये आलं किसूनही घालू शकता. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मठ्ठ्याला अगदी मोजकं ठराविकच साहित्य लागतं, पण खरं कौशल्य आहे ते याचं प्रमाण तुम्ही चवीनुसार कसं कमी अधिक करता यावर. चवीनुसार साखर घालायची आहे. आलं, जिरं हे साहित्य मठ्ठ्याची चव तर वाढवतातच, पण त्याचसोबत पचनासही मदत करतात. आता सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मठ्ठा हा काहीसा पातळच हवा, काहीसा आंबट, काहीसा गोड, हलका तिखट, आलं जिरं याचा येणारा स्वाद, याच्यामुळे साध्या पद्धतीने बनवलेला मठ्ठा लग्नाच्या पंक्तीत भाव खाऊन जातो. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारा हा थंडगार मठ्ठा तुम्ही एकदा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.